आपण कुठे कमी पडलो, काही संघटना तिथं बसल्या, आता मी कुणाची नावं घेत बसत नाही, पण ते जर तिथंच प्रकारचा विरोध झाला असताना कंटिन्यू, तर आता त्यांनी कोनगाव हे आपलं एवढं जमा हे करायला गरज नव्हती. पण आताही मी काय म्हणतो बघा, जी आर कधी काढलाय? पंधरा मार्च दोन हजार चोवीस. अजून आपल्या एवढ्या संघटनेचे पत्र जात आहेत, ते जात आहे, अजून ते जी आर रद्द करत नाही. आणि महत्वाचा म्हणजे सतरा नंबरचा मुद्दा आहे तो पण रद्द करत नाही. परत त्यांनी हे काय केलं तर संमतीपत्र काढले, फिरतंय तुमच्या व्हॉट्सअपवरती, आणि म्हाडाचा लोगो वापरून ह्या संघटना, काही संघटना चार पाच आपल्या आपल्याच गिरणी कामगाराचे, पण त्यांना काय सुदबुद्धी सुचते, दुर्बुद्धी सुचते काय माहिती नाही, ते जातात मुख्यमंत्र्यांकडे जातात, त्यांचे फोटो फोटो काढतात आणि लोकांना संभ्रमित करतात की आम्ही काहीतरी करतोय. हे ते करतात म्हणून दाखवतात, पण ते लोकांना काही लोक समजत आहेत हे किती कुठल्या कशाचे आहेत काय करत, त्या शब्द पण ते वापरत नाही मी, पण ते कुठल्या पद्धतीचे आहेत आणि ते लोकांना फक्त भ्रमित करून आम्ही कसे चांगले आहोत पण दुसऱ्या संघटना काहीच करत नाहीत, आम्ही काही ना काही घर देण्याचा प्रयत्न तरी करतो, पण तुम्ही घर कुठे देताय? कोनगाव सेलूला. तर कोनगावला सेलूला घर देण्यापेक्षा तुम्ही जर आमच्या बरोबर उभा राहिला असता, एक साथ
एक खुर्ची घ्या.
एक साथ जर उभा राहिला असता तर आता सेलू वांगला आपल्याला जायची गरज नाही. आणि मी सर्व संघटने विचार करतो, सांगू.
होत नाही. आंदोलन हा पर्याय असतो, पण संवादात्मक चर्चा किंवा संवादात्मक आंदोलन ही त्याचा निर्णयाकडे नेण्यासाठी, यश मिळवण्यासाठी असतं. त्याच्यामुळे सरकारचं मगाशी कोणतरी म्हणाले की ते आपल्याला भेट का देत नाहीत मुख्यमंत्री, कारण संवाद नाही आपला त्यांचा. मग संवाद कधी होईल? आपण मिटिंग मागून ते देत नाहीत. संवाद करण्यासाठी सरकारला अडकवण्यासारखं काम आपल्याला करावं लागेल. त्यामुळे पुढचा जरी मोर्चा जरी घ्यायचा असेल, मी सर्वांना विनंती करेन काहीतरी एक निर्णायक भूमिका. मी सांगतो, जरी आपण ठरवलं अठ्ठावीस तारखेसारखा एखादा मोर्चा काढायचा, सरकार येणार नाही आपल्याकडे, मग येणार नाही तर ते तेव्हा आपण काय करायचं आजच ठरलं पाहिजे. तिथे गेल्यावर नाही सरकार आलं नाही मग काय करायचं, आजच ठरवा की सरकार येणार नाही, आपल्या भूमिका काय असते. सरकारला यायलाच भाग पाडावं लागेल. जसं आपण म्हणतो की एकशे सात लोकांनी हुतात्मा झाले, आपण म्हणतो ना आम्ही तयार आहे, तर ते करून दाखवावं लागेल. आम्ही जाणारच नाही मागे. भले हजारो लोक येतील, दहा हजार लोक येतील, त्यातले हजार लोकांची भूमिका ठेवून तिथे बसून राहून काय करायचं ते करा, उरलेले बाकीचे आम्ही त्यांच्या सपोर्टला. अशा पद्धतीचं कोणतरी एक निर्णायक आंदोलन उभारावं लागेल. न्यायासाठी नव्हे, मी वारंवार सांगतो की निर्णायक निर्णायक आम्हाला निर्णय द्या, आम्ही न्याय मागतच नाही, तुमच्याकडे अपेक्षाच ठेवलेली नाही, पण एक निर्णायक की बाबा होय की नाही. कारण तुम्ही मीडिया समोर मांडलं जातं की आम्ही गिरणी कामगारांना मुंबईत आणणार. जेव्हा एकनाथ शिंदे आले तेव्हा त्यांनी सरळ सांगितलं गिरणी कामगारांनी माझ्या मराठी माणसाला मुंबईत आणणार. आता त्यांची मुंबई शेलूकडे गेली तो वेगळा प्रश्न आहे, पण म्हणजे अशा भूमिका मांडल्या जातात शासन निर्णयाच्या माध्यमातून वेगळ्या भूमिका. त्यामुळे मुख्यमंत्र्यांनी यावं समोर आणि त्यांनी भूमिका स्पष्ट करावी की बाबा गिरणी कामगारांना मी खरोखर मुंबईत घरं देणार की नाही. जो संभ्रम आहे खरोखर शेलूला भरायचे की नाही, बॉम्ब शेलूला जायचे की नाही, कारण मुंबईत भेटेल ही भ्रम आहे, ते त्यांनी स्पष्ट करून टाकावे गिरणी कामगारांना करून ते. मग गिरणी कामगार आपली भूमिका घेईल की या महाराष्ट्रातून जर गिरणी कामगार किंवा मुंबईतून जर गिरणी कामगारांना तुम्ही बाहेर काढताय तर नक्कीच राजकीय जरी वक्तव्य नाही, परंतु मग महाराष्ट्रातून तुम्हाला बाहेर काढण्याची भूमिका गिरणी कामगार घेऊ शकतो, हे आपण त्यावेळी स्पष्ट करू. त्यामुळे सर्वांना.